सामान्य माणसांच्या व्यताव्यतना उराशी कवटाळून त्यांच्या न्याय्य हक्कासाठी अविरत काम करणारे माननीय आमदार दा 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 माननी दादा माननीय दादांचे टाळ्यांच्या गजरामध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत स्वर्गीय कदम पतंगराच्या पूर्णाकृती पुतळा व स्मारक लोकार्पण सोहळा जो झाला लोकतीर्थ त्याचा वर्षपूर्ती समारंभ आज या ठिकाणी होतो आहे या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे नेते आणि आमचे सहकारी विजय वाटेटेवारजी या सांगलीतले खासदार आणि लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत ते खासदार विशाल पाटील विक्रमजी सावंत महेंद्र पलाड इंद्रजितजी मोहिते रघुनाथ दादा शांताराम बापू किसन बापू पाटील साहेब जे के बापू दिलीपराव सूर्यवंशी उत्तम पवार चंदूशेठ कदम भीमराव मोहिते आदरणीय काकी अस्मिता तई स्वप्नाली वेणी आणि ज्यांच्यामुळं आपण कदमसाहेबांचा वारसा खऱ्या अर्थानं जे पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न फक्त पलूस आणि कडेगाव या मतदारसंघामध्ये नाही सांगलीमध्ये नाही महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये घेऊन जात आहेत ते आमचे लहान बंधू विश्वजित कदम जमलेले सर्वच कदम साहेबांच्यावर प्रेम करणारे आपण सर्व सहकारी एका बाजूला हा कार्यक्रम करत असताना कार्यक्रमामध्ये थोडा उत्साह आपण बघतो आणि दुसऱ्या बाजूला कदमसाहेब नसलेल्याची उणीव देखील आपल्या सगळ्यांना जाणवते मी काल ऑफिसला आमच्या सांगितलं की मी कदमसाहेबांच्या कार्यक्रमाला निघालो आहे त्यांनी व्हिडिओ पाठवला विश्वजित आणि त्यामध्ये ते पहिलं वाक्य म्हणतात सतेज पाटील माझा मानसपुत्र <laughs> म्हणजे एवढ्या मी बघताना माझ्या डोळ्यात पाणी आलं कारण की त्यांनी भाषणामध्येच कोल्हापूरमधल्या एका कार्यक्रमात ते मला वाटते सोळासा मोहनदादांचा निवडणूक झाल्यानंतर एका कृषी प्रदर्शनला अशोकराव चव्हाणसाहेब ते सगळे आले होते एक दिलखुलास व्यक्तिमत्व आम्हाला ज्येष्ठत्वाच्या नात्यानं एक आधार साहेबांचा सातत्यानं असायचा आणि आम्हा सगळ्यांना कान धरणारा व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय कदम साहेबांच्याकडे तुम्ही आम्ही सगळेजणच पाहायचो कारण की या व्यक्तिमत्वानं ज्या पद्धतीनं आपला मतदारसंघ घडवला सांगली घडवली महाराष्ट्र घडवला तर देशामध्ये देखील स्वतःचा दबदबा हा कर्तृत्वानं निर्माण करणारा व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय कदमसाहेबांच्याकडं आपण सगळेजण पाहतो आज कदमसाहेब गेल्यानंतर एक मोठी पकळी पोकळी या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली सांगली जिल्ह्यामध्ये तर झाली मतदारसंघामध्ये देखील झाली परंतु मला थोडं गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये विश्वजित लहान भावाप्रमाणे आम्ही बरोबर आम्ही सगळी मंडळी असतो मला अतिशय एका गोष्टीचं समाधान आहे विश्वजित तोंडावर बोलतो आहे अशातला विषय नाही परंतु ज्या पद्धतीनं एक बहुमोल व्यक्तिमत्व कदमसाहेबांसारखं जे लाजर देन लाईफ इमेज म्हणतो आपण त्यांची तुलना आपण कधी आपल्या आयुष्यामध्ये आपली तुलना त्यांच्याबरोबर करू शकत नाही असं व्यक्तिमत्व गेल्यानंतर ती त्यांच्या पावलावर पाऊल टाकणं फार अवघड काम त्या ठिकाणी असतं परंतु या अवघड कामसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं विश्वजित करतात याचा आनंद मला निश्चितपणे या ठिकाणी आणि अनेकदा त्याचा अनुभव आम्हाला सगळ्या मंडळींना आज देखील या ठिकाणी आहेत साहेबांच्यावर बोलायला गेलो तर दिवस जाईल एवढं बोलण्यासारखं आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी मी मगाशी विजयभवना सांगत होतो कॅबिनेटमध्ये ज्यावेळी वन खातं होतं ज्याचा उल्लेख मगाशी झाला की कुंडलला फॉरेस्टची अकॅडमी त्या ठिकाणी झाली आणि कॅबिनेटमध्ये ज्यावेळी हा प्रस्ताव आला त्यावेळी काही मंत्री म्हणले फॉरेस्ट कुठं आहे तेवढं जरा आम्हाला दाखवा विदर्भात फॉरेस्ट जास्त आहे इकडं सांगलीला कुठं आहे परंतु कदम साहेबांच्या समोर बोलायची कोणाची टाप नव्हती माझा प्रस्ताव आहे गप्प बसा कुणी बोलायचं नाही म्हणजे जे जे इथं मतदारसंघात म्हणायचे तसं ते कॅबिनेटमध्ये माझा प्रस्ताव आहे कुणी बोलायचं नाही मग सगळे चिडीचूप आणि त्या प्रस्तावाला मान्यता द्यायचे एवढा वट त्या व्यक्तिमत्वानं कर्तृत्वानं आणि स्वतःच्या निर्णय क्षमतेनं या ठिकाणी मिळवला होता मला आज देखील आठवते पृथ्वीराज साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही दुष्काळ होता दुष्काळामध्ये अनेक महाराष्ट्रामध्ये फिरायचो मी कदमसाहेब आणि पृथ्वीराज बाबा अनेकदा हेलिकॉप्टरमधनं जायचो मला आज देखील आठवते मान खटावमध्ये मा जयकुमार गोरे हे एवढे भांडले की अजून दोन चार चाऱ्या चावण्या पाहिजेत पृथ्वीराज बाबांचा स्वभाव विजयराव माहीत आहे बाबा म्हणायचे हो हो ते सगळं नियम बघूया आपण व्यवस्थित गेल्यावर मुंबईला गेल्यावर आपण निर्णय घेऊया नेमकी जनावरं असणार आहेत का बरोबर आहे त्यांचं काय चुकीचं नव्हतं परंतु कदमसाहेब आमच्याबरोबर असल्यामुळं विषय नव्हता कदमसाहेबांनी तिथनंच फोन लावला प्रवीण परदेशी त्यावेळी सचिव होते प्रवीण परदेशीना म्हणले ह्यो हो म्हणजे जया जय कुमार आमदार कदमसाहेबांची सवय तुम्हाला माहीत आहे हे जया सांगतोय चार चावण्या पाहिजेत जी आर ताबडतोब काढ आणि संध्याकाळपर्यंत पाठीव <laughs> परदेशी साहेब म्हणले साहेब फैलवर तुमची आणि मुख्यमंत्र्यांची सही लागल आमच्या सया झाल्या तसं समाज आणि काढ पुढं <laughs> काय बोलू नको हा जो एक त्यांचा बोलण्यातली एक लबग होती किंवा एक वर पुढच्याला अधिकाऱ्यांना देखील माहित असायचं ते बोलतात ते योग्य बोलतात आणि मला आठवते त्यावेळी देखील आम्ही ज्यावेळी टेक ऑफ केलं मानखटावरून आणि परत राज्यपाल भवनला त्या ठिकाणी पोचलो तोपर्यंत जे आर झाला होता जयकुमार गोरेंचा फोन आला होता की जे आर झाला आणि चारा छावण्या वाढवायचा निर्णय त्या ठिकाणी झाला हे जी माणसं कदमसाहेबांसारखं व्यक्तिमत्व मोठं झालं हे फक्त एका निर्णयामुळे नाही तर दुसऱ्या निर्णयामुळे नाही तर हजारो निर्णय असे कदमसाहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये घेतले हित बसणाऱ्या प्रत्येक माणसाच्या हृदयापर्यंत ते निर्णय पोचलेले आहेत एवढं काम आणि कर्तृत्व कदम साहेबांनी या ठिकाणी केलं आहे पुढची शंभर वर्ष आम्ही त्यांना विसरू शकत नाही एवढे उपकार तुमच्यावर पतंगराव साहेबांचे आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि याची जाण आजच्या काळामध्ये ठेवणं एकवीसच्या शतकामध्ये ठेवणं गरजेचं आहे कारण की आज जुनी माणसं बऱ्याचदा म्हणतात कलियुग आहे सकाळी भेटणारा माणूस दुपारी कुठं असेल संध्याकाळी कुठं असेल हे माहीत नाही असं वास्तव या आजच्या परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये आहे परंतु याही परिस्थितीमध्ये माझी आपल्याला विनंती असणार आहे ज्या माणसाचं कर्तृत्व आपण मान्य करतो ज्या माणसानं परिसाप्रमाणे तुमच्या आमच्या आयुष्याला हात लावला आणि आपल्या आयुष्याचं सोनं झालं असेल तर पुढच्या बा दहा पिढ्या त्या व्यक्तिमत्वाला घराला विसरून चालणार नाही ही भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल आज आम्ही टेंबू ताकारीची चर्चा करतोय मी म्हणलं विश्वजितना मी मगाशी म्हणलं विश्वजितना एक कल्पना दिली की उद्याच्या पिढीला सांगणं गरजेचं आहे मागच्या पिढीला माहीत आहे कदम साहेबांनी काय केलं एसटी कुठल्या गावामध्ये नव्हती त्यावेळीची परिस्थिती मागच्या पिढीनं या ठिकाणी बघितलेलं आहे ताकारी नव्हतं पाण्याचे हाल काय होते मागच्या पिढीनं बघितलेलं आहे आजच्या इन्स्टाग्राम पिढीला आम्हाला त्याची कल्पना नाही आज इन्स्टाग्रामवर असणाऱ्या पिढीला कल्पना नाही काय योगदान या कुटुंबानं दिलेलं आहे उपाय पद्धतीनं कदम साहेबांनी या ठिकाणी कष्ट केलेले आहेत याची माहिती देणं गरजेचं आहे आणि म्हणून मी विश्वजितना मगाशी सांगितलं आठ तारखेला वाढदिवस कदम साहेबांचा असतो हे हजारो निर्णय दर आठ तारखेला महिन्याच्या आठ तारखेला हे लोकांच्या पर्यंत पोचवायचा एक उपक्रम या ठिकाणी लागला आता सांगणं गरजेचं आहे काय केलं हे सांगणं त्या ठिकाणी अत्यंत महत्वाचं आहे एक जुनी मन आहे त्या ठिकाणी चिंद्या पांघरून सोनं विकायला बसलो गर्दी होईना सोनं पांघरून चिंद्या विकायला बसलो गर्दी हटे ना असा आजचा युग आहे असा आजचा युग आहे की केलेलं काम सांगणं गरजेचं आहे लोकांच्यापर्यंत पोचवणं गरजेचं आहे आणि मला तर वाटते साहेबांचं काम सांगायला गेलो तर दहा वीस पंचवीस वर्ष आपल्याला काम सांगता येईल असं काम कदम साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून हे काम लोकांच्यापर्यंत घेऊन जाणं ही तुमची आमची जबाबदारी असणार आहे आणि आज तुमचं आमचं सगळ्यांचं नशीब आहे बऱ्याचदा आमच्यासारख्याला पिढीला मागच्या पिढीचं सांगितलं जातं मी डीवाय साहेबांचा मुलगा आहे विश्वजित ही पतंगराव कदम साहेबांचे चिरंजीव आहेत साहेबांचं वेगळं होतं तुमचं वेगळं आहे असं म्हणलं जातं परंतु आज मला अतिशय आनंद वाटतो मी तुमच्यासाठी सांगतो मी कोल्हापूरमध्ये दोन कार्यक्रम विश्वजितना बोलवलं होतं विश्वजित म्हणले तारीख मी दिली होती म्हणले नाही मला पल्लूसला कार्यक्रम आहे म्हणजे मला पहिल्यांदा असं झालं म्हणजे पूर्वी कधी बोलवलं तर विश्वजित काही ना काही करून ॲडजस्ट व्हायचे हे तुमच्याबद्दलची प्रेम तुमच्याबद्दलची निष्ठा ही आता निश्चितपणे विश्वजितांच्या माध्यमातून मला आज दिसून येत की मला पलूस कडेगावचा कार्यक्रम आहे बंटी साहेब पुढची तारीख द्या मी नक्की पुढच्या वेळी तुमच्याकडे कार्यक्रमाला येतो या पद्धतीनं आज नेतृत्व तुम्हाला या क पलूस कडेगावला कदमसाहेबांच्या नंतर या ठिकाणी मिळालेलं मगाशी ज्याची उल्लेख झाला चर्चा झाली कदम साहेबांच्या नंतर काय असा प्रश्न जो निर्माण झाला होता मला वाटते तो प्रश्न आता संपलेला आहे तुमच्यासाठी विश्वजित तयार आहे काम करण्यासाठी फक्त तुमची साथ हवी आहे तुमचा आशीर्वाद हवाय विधानसभेला आपण सहकार्य केलेलंच आहे या दोन्ही निवडणुकीमध्ये आपण ताकदीनं या ठिकाणी सहकार्य केलं आणि कदम विश्वजितनी सांगितलं म्हणून पलीकडं खासदार सुद्धा दिल्लीला गेले म्हणजे शेवटपर्यंत काय करायचं काय नाही टेन्शनमध्ये विश्वजित होते परंतु मी म्हणलं आता लढाई करायची आहे तर कदम कधी आटले नाहीत कदम साहेबांनी कधी एकदा निर्णय घेतला की मागं कधी बघितलं नाही म्हणलं तुम्ही व्हा पुढं जर आम्ही तुमच्याबरोबर आहेत निवडून आल्यावर सगळं विसरतात वरती काय कोण विचारत नाही काय केलं म्हणलं त्यामुळे निवडून आल्यावर और... पहिल्या दिवशी खरगे साहेबांना भेटून आल्यावर मागचं काय झालं ते सगळं विसरलं जातं आणि ती गरज देखील त्या ग त्यावेळची ती गरज देखील प्रामुख्यानं त्या ठिकाणी विश्वजितनं जी लोकसभेला भूमिका घेतली विशाल पाटलांना तिकीट मिळावं म्हणून तर मला वाटतं दिल्ली वाऱ्या दहा वीस वाऱ्या दिल्लीच्या केल्या असतील की विशालला तिकीट मिळावं म्हणून परंतु शेवटी महाविकास आघाडी होती आमच्याही काही मर्यादा होत्या आणि त्या मर्यादेमध्ये ते शक्य झालं नाही परंतु शेवटी खासदार निवडून देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि काँग्रेस पक्षाचा नव्याण्णवचा आकडा वर विशाल पाटलांच्यामुळं पोचला नव्याण्णवचा आकडा शंभरवर हा विशाल मुळे पोचला आणि त्यात सिंहाचा वाटा विश्वजित कदमांचा होता हे आपल्याला नाकारून या ठिकाणी चालला आज हे नेतृत्व आलेलं आहे मी परवा बिहारला गेलो मी स्वप्नाली परवा वाराणसीला गेलो तिथं बंटी पाटील महाराष्ट्र म्हणले की मला व्हायचे विश्वजित कदम महाराष्ट्र की कोण आहे म्हणलो छोटे बाई आहे मेरे आता मी तिकडे काकी गेलो की सांगतोय माझा लहान भाऊ आहे जो कदम पाटील एकच आहे म्हणून सांगतोय मी वाटणी मागणार नाही काळजी नका काकी म्हणतात देतो काळजी नको म्हणजे बिहारला गेलो परवा पाच सहा दिवस राहुल गांधींच्या सभेला बिहारला होतो म्हणजे एक माणूस मला भेटला नाही असाच नाही की जो विश्वजितला ओळखत नाही म्हणजे जाईल तिथं हे सांगण्यामागचा उद्देश माझा एवढाच आहे विश्वजीतची स्तुती हा उद्देश नाही तुम्हाला तुमच्या नेत्याचं या ठिकाणी कळलं पाहिजे नेता किती मोठा आहे हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे ही माझी इच्छा आहे या ठिकाणी हे हा जो काही नेता तुम्ही मोठा कदम साहेबांचा आशीर्वाद होता कर्तृत्व होतं परंतु शेवटी कर्तृत्व सिद्ध करणारी पिढी सुद्धा असली पाहिजे आम्हाला कदम साहेबांचा आशीर्वाद असला तरी कर्तृत्वानं विश्वजितनं स्वतःचं नाव हो। आज सांगली नाही महाराष्ट्र नाही तर देशामध्ये करण्याचं काम प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलेलं आणि म्हणून या कर्तृत्व नेतृत्वाला जोपासणं ही तुमची गरज उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी असणार ज्याचा उल्लेख विश्वजितनं केला आता काँग्रेसमध्ये आम्ही काही ठराविक मंडळी या ठिकाणी आहोत आयुष्यभर काँग्रेसमध्ये राहणारे आम्ही मंडळी या ठिकाणी राहिलेलो आहोत जाणारे आता गेलेले आहेत आता जायचं कोण थांबलेलं नाही आता राहिलेत ते सगळे शंभर वर्ष हयात असेपर्यंत काँग्रेसमध्ये आम्ही राहणारी मंडळी आहोत आणि म्हणून आता आमच्या सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे उद्याच्या भविष्यकात फक्त पलूस कडेगाव <laughs> पलूस कडेगावची जबाबदारी फक्त विश्वजित कदमांच्यावर नाही सांगलीची जबाबदारी फक्त नाही महाराष्ट्राची जबाबदारी तुमची या ठिकाणी असणार आहे आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना प्रामुख्यानं विनंती आहे उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या राज्याच्या दृष्टीने आमच्यासाठी महत्वाच्या असणार आहेत काँग्रेस म्हणून आमच्यासाठी महत्वाच्या असणार आहेत जो लढा राहुल गांधींनी वोट चोरीचा या देशामध्ये सुरू केलेला आहे वोट चोरी गद्दी चो, वोट चोर गद्दी चोर। या पद्धतीने राहुल गांधींनी भूमिका या ठिकाणी घेतलेल्या की दोन दोन मतं तीन तीन मतं एकेका मतदारसंघामध्ये जात आहेत आणि ती माणसं मतदान तीन तीन चार चारदा करतात मताची चोरी होत्या हा मुद्दा घेऊन राहुल गांधी पुढे जात आहेत तुमची आमची जबाबदारी उद्याच्या भविष्यकाळात असणार आहे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका हे आपल्यासाठी महत्वाच्या असणार प्रारूप आता झालेला आहे पंधरा तारखेला आमचीच हायकोर्टात कोल्हापूरची केस आहे त्याचा निकाल लागला की या निवडणुकीचा मार्ग जिल्हा परिषदचा रिक्कामा होईल माझी आजच्या या निमित्तानं या व्यासपीठावरून माझी आपल्याला विनंती असणार आहे आजपासून कामाला लागा विश्वजित कदम जर तुमचा नेता आहे विश्वजित कदमला जर मोठं बघायचं असेल विश्वजित कदमला जर महाराष्ट्राच्या नकाशावर झळकवायचं असेल तर शंभर टक्के जिल्हा परिषद पंचायत समिती आपली आली पाहिजे ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल ही भूमिका आपल्याला घ्यावी लागेल आणि फक्त पलूस, पलूस कडेगावची नाही तर या सांगली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त काँग्रेसचे उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आज बसून आपल्याला या ठिकाणी कामावं लागेल कामाला लागावं लागेल काम केलेलं आहे आपण ज्यावेळी म्हणतो कदम साहेबांचे उपकार आमच्यावर एवढे आहेत विश्वजीतचं सहकार्य आमच्यावर एवढं आहे मग कोविडचा काळ असू दे पुराचा काळ असू दे मी पुरावेळी देखील त्याला फोन केला होता ताईंना पण फोन केला होता पायाला लागलं होतं पट्टी बांधून फिरत होता मी म्हटलं दोन दिवस विश्रांती घे काही फरक पडत नाही म्हटलं जखम वाढली तर त्रास वाढायला नको परंतु त्यावेळी सुद्धा माझं त्यानं ऐकलं नाही तुमच्यासाठी तो रस्त्यावर उतरला हे आपल्याला विसरता नाही हे आपल्याला विसरता कामा नाही कारण की ज्यावेळी नेतृत्व चांगलं काम करतं त्यावेळी आपल्याला लक्षात येत नाही नसतं त्यावेळी आता कदमसाहेब नसल्यानंतर आपल्याला कदमसाहेबांची आठवण येते की या टप्प्यावर कदमसाहेब असते तर काय असतं या टप्प्यावर कदमसाहेब असते तर काय असतं हे आपल्याला मनात लक्षात येतं तसंच विश्वजित कदम असती उणी भरून काढायचं काम करतात ही उणी भरून काढायचं विश्वजित जर करत असेल तर तुमची साथ त्याला मिळणं हे उद्याच्या काळात अत्यंत महत्त्वाचं आहे तुमची सगळ्यांची इच्छा असेल महाराष्ट्रामध्ये पुन्हा काँग्रेस यायला पाहिजे ना जोरात सांगा पुन्हा काँग्रेस उभी राहायला पाहिजे असेल तर आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये अडकून ठेवू नका आमच्या मतदारसंघाची जबाबदारी तुम्ही स्वीकारा आम्हाला एखादा जिल्हा दत्तक दिला विश्वजित कदमांना एखादा जिल्हा दत्तक दिला आणि तिथली माणसं निवडून आणण्याची जबाबदारी दिली तर इथल्या लोकांनी तुम्ही घरच्या लोकांनी आता, आता, ना ना ने। आता ने। तर त्यांनी सांगितलं हा सगळा मतदारसंघ माझं घर म्हणून सांगितलेलं आहे आता घरच्यांना नाही म्हणता येणार नाही आता तुम्ही घरच्या लोकांना कुठलीही जबाबदारी बाजूला सारून चालणार नाही तर जबाबदारीने उद्याच्या महिन्या दोन महिन्यानंतर या सगळ्या निवडणुकामध्ये ताकदीनं विश्वजित कदमांचा झेंडा पडकून खऱ्या अर्थानं कदमसाहेबांना अभिवादन करायची संधी आपल्याला मिळणार कदम साहेब गेल्यानंतर विधानसभेची एक निवडणूक झाली फक्त आपली त्यानंतर निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समित्या ह्या झालेल्या नाहीत आत्ता कार्यकर्त्यांचा कस आहे आत्ता आम्हाला दिसणार आहे तुमचं प्रेम विश्वजित कदमांच्यावर किती आहे कदम साहेबांना तुम्ही किती मानता हे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्हाला बघायचं आहे आणि म्हणून आत्ता आपली परीक्षा असणार आहे कुठेही इकडं तिकडं काही होऊ देऊ नका अनेक संकट येतील ज्याचा उल्लेख विश्वजितनी केला पंच्याऐंशी साली जी लोक काम करत होती सत्ता नव्हती तरी कदम साहेबांनी वादळात दिवा लावायचं काम त्या ठिकाणी केलं आज सत्ता नाही म्हणून या ठिकाणी अडचणीत याचं काम या ठिकाणी नाही सत्ता सत्ता म्हणजे काय असते आज सुद्धा पोलीस स्टेशनला विश्वजितचा फोन गेला तर काम होते का नाही होते ना मग एवढा दबदबा जर नेत्याचा असेल तर सत्ता असो आणि नसो कदम हाच ब्रँड तुम्हाला उपयोगाला येणार आहे कदम हाच ब्रँड तुम्हाला उपयोगाला येणार आहे सत्ता असली आणि नसली तरी त्याचा तुम्हाला फरक पडणार नाही हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा आजचं काम उद्या होईल आता रडतय कोण सत्ता नाही म्हणून कॉन्ट्रॅक्टर तेवढा रडतोय बाकी कोण रडत नाही आम्ही आता सगळा महाराष्ट्र फिरलोय सगळ्या मतदारसंघात जातोय जो रस्त्याचं काम करत होतं गटाचं गटाचं काम करत होतं तो रडतोय त्याला बिचाराला काम मिळत नव्हतं परंतु माझं त्याला म्हणणं आहे पंचवीस वर्ष केलंच नव्ह पंचवीस वर्ष कामं केली नव्हा आता पाच वर्ष दुष्काळ घडला तर काय बिघडलं पाच वर्ष थांबूया ना परत फुल स्पीड न आल्यावर पुढच्या वेळी आणि कामं घेतो आमची काही अडचण नाही परंतु जो या ठिकाणी हा वर्ग आहे की या ठिकाणी सत्ता नाही म्हणून नुकसान होतं म्हणणारा हा वर्ग फार कमी आहे स्वकर्तृत्वानं स्वाभिमानानं माणसं राहणारी नव्याण्णव टक्के समाजामध्ये आहेत हे या गर्दीतून या ठिकाणी लक्षात येत नव्याण्णव टक्के स्वाभिमानानं राहणारी आहेत आणि ही सगळी माणसं विश्वजित कदमांच्या पाठीशी येणाऱ्या भविष्यकात खंबीरपणे राहतील हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या ठिकाणी देतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं विश्वजितनं म्हणजे आज आम्ही विधानसभेमध्ये देखील अनेक भाषणामध्ये म्हणजे पहिल्यांदा निवडून आल्यानंतर भाषण करायला विश्वजित मागं पुढं बघायचे परंतु आता मात्र कुठलाही प्रश्न असू दे कुठलाही विषय असू दे विधिमंडळामध्ये विरोधी पक्ष म्हणून मांडण्याचं काम सातत्यानं करतात मग तुमच्या भागातला कुठलाही प्रश्न असू दे महाराष्ट्राचा प्रश्न असू दे आणि म्हणून या रत्नाला जपास जोपासणं ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी असणार आमचं भलं कधी होणार आहे आमचं नेतृत्व व्यवस्थित असेल तर आमचं भलं होणार आहे आणि हे नेतृत्व व्यवस्थित ठेवायचं असेल तर निवडणुका महत्वाच्या असतात नेतृत्वाला महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या काँग्रेस कमिटीमध्ये जे विश्वजित कदम जिल्हा परिषद नंतर येतील त्यावेळी ताटमाने त्यांना सांगता आलं पाहिजे की सांगलीची जिल्हा परिषद काँग्रेसच्या ताब्यात आहे पलूस कडेगाव तर आहेच आहे हे सांगता आलं पाहिजे असं काम आदरणीय कदमसाहेबांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उद्याच्या भविष्यकाळात आपण करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो विजय वडाटीवार साहेबांना नागपूरला पुन्हा पोचायचं आहे त्यामुळे फार वेळ घेत नाही मी निवडणुका आले की परत आपण बॅटिंगला येऊयाच आम्ही येतोच मी कुठल्याही निवडणुकीला नेहमी सातत्यानं असतो त्यावेळी विरोधकांचा समाचार त्यावेळी आपण घेऊ आत्ता बोलायला काय आवश्यकता असं वाटत नाही कारण की पुढच्या बाजूला कोण आहे अजून माहीत नाही <laughs> परिस्थिती अशी आहे की पुढच्या बाजूला कोण आहे माहीत नाही त्यामुळे मा आत्ता बोलण्याची त्याची आवश्यकता नाही आहे परंतु कदम साहेबांची पुण्याही प्रचंड आहे मी तर माझ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी त्यांना कधीही विसरू शकत नाही कायमपणे एक आधार त्या व्यक्तिमत्वाने कायमपणे या ठिकाणी आम्हाला हयातभर मी कायमपणे ते माझ्याबरोबर या ठिकाणी राहिले वाय साहेब आणि त्यांची दोस्ती हा भाग वेगळा परंतु माझे वैयक्तिक संबंध त्यांचे एवढे चांगले राहिले आणि तोच ऋणानुबंद आज विश्वजीत आणि आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदाऱ्या उद्याच्या भविष्यकाळात असाच एक संघ विश्वजीतच्या बाजूनं आपण राहा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि जाता जातो ना झुकेगा कभी ना रुकेगा कभी ना झुकेगा कभी ना रुकेगा कभी तुफान मे बी चलेगा उसे विश्वजित कदम कहते है, उसे हैं विश्वजित कदम कहते हैं क्या बात है, धन्यवाद दादा